नाशिक रोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई चोरीस गेलेले सोळा लाख रुपयांचे अठ्ठावीस तोळे सोने जप्त एका आरोपीसह तीन सोनारांना अटक सात गुन्हे उघडकीस नाशिक रोड पोलिसांच्या कारवाईत सामनगाव का वयस्कर महिलेच्या डोक्यात वार करून जबरी चोरी करणाऱ्या अटक आरोपीकडून सोळा लाख रुपयांचे अठ्ठावीस तोळे मुद्देमाल जप्त करून एकूण सात गुन्हे उघडकीस आणले आहेत सामनगाव येथील महिला शकुंतला दादा ताप वय वर्षे पंच्याहत्तर दिनांक एक जानेवारी रोजी दुपारी पंधरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास सामनगाव येथे दुकानात असताना पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून आलेल्या एका आज्ञाताने दुकानात येऊन त्याच्याकडे असलेल्या लोखंडी रॉडने त्यांना गंभीर दुखापत करून त्यांच्या अंगावरील सोन्याची पोत व इतर दागिने असे एकूण चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून नेले होते नाशिक रोड पोलीस ठाण्यात याबाबत भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सहायक पोलीस निरीक्षक गणेश शेळके आणि गुन्ह्याच्या समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट एक च्या पथकाने संशयित आरोपी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे यास ताब्यात घेतले अटक आरोपीने सुरुवातीस तीन गुन्हे केल्याची कबुली दिल्याने त्यात चोरीस गेलेला माल आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या तपासात पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे यांनी वृंत महिलेस मारहाण करण्यासाठी वापरलेले हत्यार वाहनांचे नडबोल्ट खोलण्यासाठी वापरायचा पान्हा रॉड प्लेजर मोटरसायकल क्रमांक यम एच पंधरा डी डब्ल्यू दोनशे पंचवीस गुन्ह्या जप्त करण्यात आली आहे अधिक तपासात आरोपीने एकूण सात गुन्हे केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने विक्री केलेले सोनार यांचा शोध घेऊन सोन्याचे दागिने त्यात सोन्याच्या मनपांची पोत सोन्याचे डोरले असलेली छोटी पोत सोन्याची कर्ण व वेल आदी एकूण अठ्ठावीस तोळी वजनाचे सोन्यांचे दागिने व लगड सोळा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने खरेदी करणारे सोनार प्रशांत विष्णुपंत नागरे हर्षल चंद्रकांत मसे, चेतन मधुकर चव्हाण या तिघांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका साहेब पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके पोलीस निरीक्षक पवन चौधरी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके विजय टेंमगर विष्णू गोसावी सागर आडणे गोकुळ कासा रोहित शिंदे अरुण गाडेकर मनोहर कोळी नाना पानसरे यशराज पोतन संतोष पिंगळ भाऊसाहेब बागरे कल्पेश जाधव कोकाटे सविन वाळूज बोडके रानडे बच्चे आदींनी केली आहे नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये काही गोष्टी विचारल्या असतात त्यानं अजून सहा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकूण सात गुन्ह्यांची डिटेक्शन नाशिक रोड पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आलेला आहे हे जे सहा गुन्हे आहेत या सहाही गुन्ह्यामधील शंभर टक्के मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि एकूण जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ अठ्ठावीस तोळे मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही सोळा लाख पन्नास हजार रुपये आहे सदरची जी कामगिरी आहे ती नाशिक रोड पोलीस स्टेशनचे इंचार्ज शेळके साहेब तसेच डीबी चे इंचार्ज एपीआय शेळके आणि डीबी टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे सदर कामगिरी बाबतची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला डीबी इंचार्ज एपीआय शेळके देतील पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपी होता गुन्हा घडल्यापासून नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक तसेच क्राईम युनिट वन युनिट टू अशी सर्व पथके मान्य ए सी पी साहेबांच्या तसेच मान्य डी सी पी मॅडम आणि ए सी पी सरांच्या मार्गदर्शनासाठी आर आरोपीचा शोध घेत होते आरोपी दिनांक सोळा जानेवारी रोजी पकडला गेला त्यानंतर आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडे एकूण जी काही चौकशी करण्यात आली त्याच्यामध्ये आरोपीकडून तीन अब्लिक दोन हजार चोवीस ह्या गुन्ह्यातील सतरा ग्रॅम सोन्याचे दागिने ज्याच्यामध्ये सोन्याच्या मान्यांची पोत सोन्याचे डोरल्यांची पोत सोन्याची कर्णफुला आणि वेल हा मुद्देमाल रिकवर करण्यात आला होता आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती त्या संदर्भामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकतीस आपली दोन हजार चोवीस आय पी सी सेक्शन तीनशे ऐंशी चारशे सहा चारशे अकराप्रमाणे प्रमाणे हा गुन्हा दाखल होता याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ग्राम सोन्याचे दागिने चोरीला गेले होते आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं एकशे पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकवर करण्यात आलेले आहेत यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न अब्धिक दोन हजार तेवीस तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल होता हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या चार सोन्याच्या बांगड्या सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मान्यांची पोत असा पंचावन्न ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकवर करण्यात आलेले आहेत यासोबतच नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर चार गुन्हे जे घरफोडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर अब्लिक दोन हजार तेवीस चारशे अठ्ठ्याहत्तर अब्लिक दोन हजार तेवीस चारशे अठ्ठ्याऐंशी अब्लिक दोन हजार तेवीस पाचशे पाच अब्लिक दोन हजार तेवीस हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत आणि एकूण ह्या तपासामध्ये दोनशे शहाऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेली आहे गुन्ह्यामध्ये आरोपीने वापरलेलं वेपन व्हीकल देखील सीज करण्यात आलेली आहे ही संपूर्ण कामगिरी मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब माननीय पोलीस उपायुक्त मॅडम ए सी पी साहेब आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास शिळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे पथकर प्रतिनिधी जितेंद्र नरवडे केर न्यूज चोवीस तास